हाय फ्रेंड्स, माझं नाव मोहिनी आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली होती. मला एका खेडेगावामध्ये दिलं होतं. माझा नवरा सुमित नोकरीसाठी बाहेरगावी होता. घरी खूप कामं असल्यामुळे तो मला आणखी काही दिवस माझ्या सासरीच ठेवणार होता. तो 15 दिवसातून एकदा घरी यायचा आणि 2 दिवस राहून पुन्हा नोकरीवर निघून जायचा. घरी फक्त सासू सासरे होते. माझा दीर पुण्याला शिक्षणासाठी गेला होता. संध्याकाळी जेवण करून झोपल्यानंतर मला सुमितची खूप आठवण येत असे, कारण या वयात मला जे सुख हवं होतं ते मिळत नव्हतं. मी दिसायला खूपच सुंदर असल्यामुळे काही मुलं माझ्याकडे वेगळ्याच भावनेने पाहायचे, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि माझं काम करत बसायचे. आमच्या घरी जनावरांचा मोठा गोठा होता. त्यात म्हशींची संख्या जास्त होती. यामुळे दूध काढण्यासाठी माझा सासरा मला मदत करायचा. घरातली बरीच कामं माझ्यामुळे लवकर होत असत. यामुळे माझ्या सासू सासऱ्यांना वाटायचे हिने नवऱ्याकडे जाऊच नये. पण मी काही दिवसांनी काहीही करून सुमितबरोबर जाणार होते, कारण लग्नानंतरचं खरं सुख मला त्यांच्याकडून उपभोगायचं होतं. काही दिवस माझे सासरे माझ्याकडे खूप चांगल्या भावनेने पाहायचे, पण आता त्यांचं माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मला वेगळाच वाटत होता. सासूबाई कामात व्यस्त असली की ते माझ्याकडे बराच वेळ एकटक पाहत असत. मला वाटायचे सासूबाई घरात असताना हे असं का वागत असतील. मी ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. सासूबाईंच्याही हळूहळू हे लक्षात आलं होतं, पण ती त्यांना बोलू शकत नव्हती. त्यांना ती खूप घाबरून राहायची. माझे सासरे दिसायला खूप जाडजूड होते. या वयातही ते माझ्या सासूला एकही दिवस मोकळं सोडत नव्हते. दुसऱ्या खोलीत मला त्यांचा रात्री विचित्र आवाज यायचा. यामुळे मला शांत झोप लागत नव्हती आणि असं वाटायचं की सुमित आता जवळ असता तर त्यानेही आपल्याला असंच ओरडायला लावलं असतं. काही दिवसांनी सासरे माझ्या मागे त्या कामासाठी लागला होता. त्याला तो खूपच छंद होता. यामुळे कामापेक्षा त्याचं लक्ष माझ्याकडे जास्त असायचं. त्याला वाटायचं ही तरुण मुलगी जर आपल्या हातात आली तर आपण तिच्यापासून खूप मजा करून घ्यावी, असा त्यांच्या मनात सारखा विचार यायचा. एक दिवस माझी सासू तिच्या बहिणीकडे कामानिमित्त बाहेरगावी गेली होती. घरात माझे सासरे व फक्त मीच होते. यामुळे सासऱ्याला वाटलं आता आपल्याला चांगलीच संधी आली आहे. जेवणानंतर तो माझ्याशी खूपच गोड बोलू लागला होता. बोलता बोलता त्याचे सारे लक्ष माझ्या सौंदर्याकडे होतं. त्याला असं झालं होतं की हिला एकदा कधी माझ्या मिठीत घेतोय. जेवणानंतर मी थोडा आराम करण्यासाठी पडले होते, तेव्हा तेही माझ्या बाजूला येऊन झोपले होते. झोपेमध्ये त्यांनी माझ्याशी नको ते चाळे करायला सुरुवात केली होती. त्यांचे ते मला सारखं टोचत होतं. यामुळे मी चांगलीच गरम झाले होते. हळूहळू त्याने मला त्या कामासाठी तयार केले होते, पण त्यांना उभ्यानेच तो करण्याचा नाद होता. त्यामुळे मला त्यांनी उभे राहण्यास सांगितले. माझे दोन्ही हात भिंतीला टेकवले आणि मग जोराने ते मजा घेत होते.
त्यांचा तो मोठा असल्याने मी खूपच ओरडत होते आणि मजाही तेवढीच घेत होते. खूप वेळ मला त्यांनी थकवून सोडले होते. तेव्हा ते समाधानी झाले आणि जनावरांच्या गोठ्यात ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझी सासू घरी आल्यावर त्यांना वाटायचं ही उगाच आली आहे, आता आपल्याला मजा घेता येणार नाही. माझ्या सासऱ्याची ही सवय मी माझ्या नवऱ्याला काही दिवसांनी सांगितली तेव्हा तो खूपच चिडला होता. त्याने माझ्या सासऱ्याला चांगलेच झापले होते. यामुळे सुमितने मला त्याच्याबरोबर नोकरीच्या ठिकाणी आणले होते. तिथे मी आता समाधानाने राहत होते. पण सासऱ्यांचा तो एक दिवस मला खूपच आठवत राहतो, कारण त्या वयात देखील त्यांनी मला खूपच थकवलं होतं. सुमितला मी तसं बनवत होते, पण त्यांचं त्यांच्यापेक्षा खूप लहान होतं. यामुळे माझं पाहिजे तसं समाधान होत नव्हतं. पण मला त्यांच्याजवळ राहिल्याशिवाय पर्याय नव्हता. यामुळे मी जे असेल त्यात समाधान मानून आनंदाने जीवन जगत होते.